होय नरसिंह रग रग में रग रग में है तूफान. युग जागे जागे हवा जागे जागे ऐसा लाया रे तूफान. भगवे की शान में चमका आसमां, आया आया रे तूफान. एक आंख में पानी और एक में अरमान, आया रे तूफान. ओए नरसिंह रग रग में रग रग में है तूफान. ओए नरसिंह रग रग में रग रग में रग रग में है तूफान. प्रत्येक जन्माचा आदर करत पुढे जाणार, कारण ही लढाई कोण्या एका धर्माविरुद्ध नाही, ही लढाई आहे स्वराज्यासाठी. आणि स्वराज्य व्हावे ही शिवरायांची इच्छा.
तुका.
धोखा हुआ है सरकार, ये तो मुगलों की सेना है। क्या संगमेश्वर की तरफ महाराज की ओर बढ़ रही है। उनसे पहले हमें महाराज के पास पहुंचना।
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अभी सब पे भारी है।
भीमा इंद्रायणी तीरी वडू तुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहुन मृत्यू ही थिजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला. किती वेदना सहन केल्या असतील माझ्या राजांनी हे स्वराज्य टिकवण्यासाठी, कारण स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. एक सिनेमा येतो, लोकांना रडवतो, विचार करायला लावतो. साडेतीनशे वर्षानंतर देखील छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजीराजे यांच्या शौर्याने लोकांचे स्फुरण वाढत असेल तर लक्षात घ्या, विचार करा मित्रांनो, छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजीराजे यांना प्रत्यक्षात अनुभवणाऱ्या लोकांचं काय झालं असेल? इतिहास म्हणजे फक्त दगड धोंडे नाही, तर इतिहास म्हणजे अखंड प्रेरणापीठ आहे. कसं जगायचं आणि कसं लढायचं हेच यातून शिकायला मिळतं. लोकांचे स्फुरण वाढवणाऱ्या, लोकांना शौर्याचे धडे शिकवणाऱ्या आमच्या राजांना ऑर्केस्ट्रा वैभवचा हा आमचा मानाचा मुजरा.
रसिको, ऑर्केस्ट्रा वैभवचा प्रयत्न. धन्यवाद, खूप खूप मनापासून आभार. जवळजवळ ऑर्केस्ट्रा वैभव.